नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन vlogमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, Gokulashtami आले आता जवळ. तर गोकुळाष्टमीच्या आधी आहे ना, मुंबईला एक प्रो गोविंदा करून एक स्पर्धा होते. त्याच्यात सर्व मोठे मोठे गोविंदा पथक येतात, आपलं नशीब आजमावून जातात. तर इतिहासात पहिल्यांदा असं घडणार आहे की कल्याण डोंबिवलीमधला गोविंदा पथक प्रो गोविंदामध्ये चालला आहे. ही कल्याण डोंबिवलीकरता खूप आनंदाची बाब आहे, कारण का कल्याण डोंबिवलीमधला गोविंदा पथक अजून एकही गोविंदा पथक प्रो गोविंदामध्ये गेला नव्हता. यावर्षी पहिल्यांदाच तो गोविंदा पथक प्रो गोविंदामध्ये चाललाय. तर तुम्ही vlogमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा, तुम्हाला समजेल असतो कोणता गोविंदा पथक आहे. मी आता जाईन त्यांच्या इकडे, तुम्ही vlogमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला let's go. तर गाईज आता निघालोय, अर्ध्या रस्त्यात पोचलोय. आता बघू यांचे कसा काय प्रॅक्टिस होते ते समजेलच. तुम्ही vlogमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. कोण कोण
बोलणंच घातक आहे, बोलणंच घातक आहे, लक्षात घ्या तुमच्यासाठी. बाकी सगळं व्यवस्थित आहे, बोलणंच घातक आहे तुमच्यासाठी. अजून पण बोलताय तुम्ही. 30 सेकंद पूर्ण.
5, 4, 3, 2, 1, 0, 9. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 8. गणपती बाप्पा, बजरंग बली की, जागे वाले की, अंबे माता की. गणपती बाप्पा, बजरंग बली की, जागे वाले की, अंबे माता की. बोले सोनिया. पूर्ण दोन्ही ट्राय लावलेले आहेत आणि सगळ्या जण 40 सेकंदाच्या आतमध्ये आहेत. हे 6 आपण काउंट करू, 2, 1 आणि 2 नंबरचे काउंट करू, 7 आणि 8. अजूनही आपल्याकडे 8 सेट बाकी आहेत, बरोबर की नाही? त्या 8 मध्ये तुम्ही परफेक्ट येऊ शकता. त्या 16 टीम मधनं समजा 5-6 जण जरी नवीन आलेले खेळाडू जर असतील, ते जरी कुठेतरी पाय घसरून जरी हे झाले, तसं होऊ नये, मी हे करत नाही तसं, पण जर समजा तसा काही चान्स तुम्हाला हे आला तरी पण तुम्ही येणार. त्यामुळे घाई करू नका. तुमच्याकडनं खर पडण्याची शक्यता एकदम कमी पाहिजे. तुमची स्पर्धा ही फक्त तुमच्यासाठी, तुमच्याशीच आहे स्पर्धा ही. आपल्याला कोणाची शर्यत करायची नाहीये. आजच्या डेटला तुम्ही ज्या पद्धतीने सेकंदावर सेकंद जसे कमी करताय, आपोआप तिथे आहे ना 1-2 सेकंद आपल्या आपोआप कमी होणार. लक्षात आलं का? तिथे तुम्हाला त्या फ्लो मध्ये असणार ना तुम्ही आणि त्या एनर्जी मध्ये असणार. जिथे आपण इथे जे सेकंद हे करतो, आता तुम्ही 2 पेनल्टी लावले, तुमचे 4 सेकंद वाढले, 32 सेकंदाचे किती सेकंद झाले तुमचे?
एक मिनिट पूर्ण. 3, 2, 1, 0, 9. स्पीड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, आणि लगेच लगेच ट्रॅकिंग करा, लगेच ट्रॅकिंग करा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तेवढा कन्सिडर होईल.
<laughs>